हाय मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त ना, मजेत ना? असायलाच पाहिजे. चला तर मग आज आपण अंबाबाईच्या मंदिरात आलेलो आहोत. बघा तर मग अंबाबाईची जी पूजा वगैरे झालेली आहे आणि इथं आमच्या गावात बायका घट घालायला पण देवीचे येतात. बघा इथं देवीचा पण घट किती छान असं घातलाय, मस्त असं. आणि डेकोरेशन पण सुरेख असं आहे बघा, मस्त असं केलंय, किती छान वाटायला लागलं, इतकं प्रसन्न वाटायला लागलंय बघा अंबाबाईच्या मंदिरामध्ये येऊन की वाटायला लागलंय खरंच अंबाबाई इथं प्रकट झाली का बघा. मग किती छान असं वाटायला लागलंय. डेकोरेशन पण मस्त केलंय आणि मस्त असं साडी वगैरे पण छान नेसवले बघा अंबाबाईला, मस्त असं आहे. आणि आता बायका पण यायला चालू झालेल्या आहेत. आणि आमच्या इकडं अंबाबाईचा पण घट घालायला येतात बघा. आणि तुमच्याकडे पण तुम्ही जाता का अंबाबाईला? आम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.
तिथल्या गावात बळदेव येस दे.
होय की बघा शोभत आहे. हा झाले. अं, आजी नवरत्न असते का तुमचं?
असते बाया नऊ दिवसाचा दहा दिवसाचं नवरत्न नाही.
नऊ दिवसाचं नवरत्न. होय, ही आपली देवीची पूजा केली ना तुम्ही आता इथं?
मग केली केली.
हो का इथं म्हणजे ही अंबाबाई.
हा केली. हा केली.
आई राधा उदे उदे
आई उद उद सदानंदीचा उद उद.
सदानंदीचा उदे उदे येळकोट येळकोट जय मल्हार.
ओके जय मल्हार. जय लक्ष्मी आईचं चांग भले.
म्हणजे कसं काय ह्याचं महत्व देवीचं काय, नवरत्नाचा उपवास केल्यावर काय म्हणजे आपल्याला देवी
करते आहे.
हा हा हा
हा महत्व अंबाबाईचं किती आहे सगळ्या सणावली आहे का सण? किती भारी आहे.
नाही नाही नाही.
चांदी चिंदी खेळा ना खेळा.
हा ना, सत्याची आई आणि ही नवरत्नात सौभाग्याचं लेण आहे ना, सगळं हळदी कुंकू सगळं सगळं.
सत्याची आई अंबाबाई हाय. हा मग मग हळदी कुंकाचा आपली मनातली कामं हाकते सारखी आहे.
आणि आपण उपवास पण धरतो ना. आपल्या गावात चांगली सिस्टीम आहे की नऊ दिवस फराळाचं पण असतंय आपल्या आपल्या गावात.
मग हा असते असते हा असते फराळीचा आंबाबाई ते त्यांना पूजा घालते आहे.
हा, बुद्ध्या घालते.
असं कुठं सुद्धा नाही आपल्या इजगाव.
आणि हा इसगाव सारखं कुठं सुद्धा नाही. आणि भक्ता
पडले पडले लोक सगळी दान करते ते.
हा भक्ताला प्रसन्न पण होते अंबाबाई.
हा घेते.
म्हणजे तुम्हाला काय देवाची प्रचिती काय त्याच्याबद्दल काय?
मग सगळे समाधान आहे.
हा
सगळ्याच्या देवाच्या आशीर्वादान माणसाच्या आशीर्वादान सगळं चांगलं आहे.
चांगलं आहे ना.
माझं नाव जनाबाई लक्ष्मण पोळे आहे.
हा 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 किती वर्ष झालं देवीची म्हणजे सेवा करता तुम्ही?
हा. लग्न झालं कवा लग्न झाल्यावर मला दहिवडीची लक्ष्मी आई आलेली आहे.
हा
लगीन झाल्यावर वर्षान आलेली अजून मी सेवा करते मग ठेवली आहे.
हा हा हा
हा सत्व लय भारी आहे देवाचं.
हम्म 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 हम्म.
गावले त्यालाच पावले, कोणाला गावत नाही पावत.
हा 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 चला आपण एकदा आईचा जागर करूया.
हा हा का
आई राधा देव दे सदानंदीचा देव दे, बोल भवानी माता की जय.
निघलं का चांगलं
हा हा निघलं निघलं निघलं.
माझ्या मोबाईल.